हा यूट्यूब फॅमिली, तुमनं स्वागत आहे मना यूट्यूब चॅनलवर. चला मग आज बटाटाना वेफर बनावना येतस. तर गलीमाच बटाटावाला विकायला येल होता. वेफरना मस्त मोठा मोठा बटाटा होता, तस ते आम्ही बटाटा लिहिले होतात. 30 एक किलो सारखा बटाटा लिहिलेले येतस. आणि आम्ही नेतस ते बटाटाना वेफर बनवणार शेतस. ते पोरेसले बी बोलता आवडतस. आता आई मन सासू आणि आई ननीन लागस, म्हणजे गली माणूस शे. ते बटाटा सालटा काढान करता मदत करू लाग म्हणतं थोडीफार. आणि मग मी ते वेफर काढी राहतो, म्हणजे मस्त वेफर निघी राहतात गोलगिटिंग. मग चांगलं मिनी बटाटा किसी कुसीसनी आम्ही चांगलं चार पाच पाणीवर असं धुई टाकात. मग चांगलं धुई टाकात तीन चार पाणी सरी, तीन चार टब भरेल येतस. चला मग पहिले तर आता आपण देवपूजा करलो, देवपूजा पाहिजे सुरुवात, मग बाकीना काम नंतर. चला मग आता बाहेरला मी तुमले व्ह्यू देखाडस, कसा मस्त व्ह्यू शे. कैरी कैऱ्या एकदम भारी उगेल शेतस मस्त. देखा, मस्त कैऱ्या लागेल शेतस. देखा कैऱ्या, देखा कितला भारी दिखी राहणार येतस. मग देखा एकदम भारी नजारा दिखी राहता. चला मग ते सकाळी ना आता मी या बटाटा येत असते चांगला धुई काढायचे असले परत दोन तीन पाणी स्वरी. आम्ही काय तुरटी वगैरे काही टाकेल नाही शे त्यामा. देखा मस्त वेफर येतात, देखा दव्या बरं येतच, म्हणजे चांगला चार पाच पाणीवरी, रातले तीन चार पाणीवर धोयात, सकाळी तीन चार पाणीवरी धोयात. चांगला आपला बटाटा मस्त धुवाय जाईल शेतस. आणि त्या वेफर येतस म्हणजे काय बी पडतत नाही भाऊ, एवढा मस्त येतस. तेव्हा तुरटी वगैरे काही टाकेल नाही शामनाडी आडे, काही तुरटी टाकतात नाही. मना घर मना पियरमा टाकेत वेफर नाही मग तुरटी. हा ते देखा गुलाबना फूल कितलं मस्त येईल शे. आता मी जास्त धाबावर बठा वस्तूवर पोचाडाने आता मी चेताडस चुला, चुलावर वेफर करणं येतस. आता मी आई बोगना लायली तर बुंद साबण बुंद लायलेल शे, म्हणजे बोगना काय पडत नाही. आणि बोगना घसान टाइमले लगेच सरसर निघ जास, काय पडत नाही बोगना. म्हणजे मग सळाय ना का बोगना लगेच निघी जास, म्हणजे असं कायच पडत नाही बोगना. त्या मामेन बोगनाले साबण बुंदा लावतास. तर काही चुला चालू आहे आपला, आता पहिलं ठी देल शे, पाणी बी गरम करायला ठी देल शे. आणि आता आत्या इथं मीठ टाकी राहणार येतस. आणि या बटाटा येतस ते पाणी माईन काढी काढी से तगारीमा टाकी राहणार येतस. आणि आता टाकात मग बीजासनी माईनं नाव लिहिलं. आमनी बीजासनी माई कुलदेवता शे, माता राणीनं नाव लिहिलं आणि आम्ही टाकात वेफर पाणीमा. आता मस्त शिजनात वेफर. आता मी तर साडी आतरी लेस वेफर टाकान करता.
दोन साड्या येतस सातराले, कारण की 30 किलोना बटाटा येतस, ते एवढा जागामा मायाला पाहिजे वो. आणि सकाळना रामपारामा उठीसनी आम्ही ते धाबावर चालना गईत होत. सकाळमा निघ होत, म्हणजे 5 वाजता उठीसनी, अंग तोंड धुईसनी 6:30 7 वाजेशी तर वर पोची बी गो धाबावर. आणि एकदम सकाळमा आपण बटाटाना वेफर टाकी देतात. कसं आहे, ऊन भलतं लागस आणि आमनाडे त्या बटा नोकरीवर जाणारा बी राहतस, ते चहा नाश्तामा 10 वाजी जातस. देराणी तर म्हणे ट्युशन लेस, मग टाइम ॲडजस्ट होत नाही. त्यामुळे मग आम्ही सकाळमाच बटाटाना वेफर बनाई लिधात. मन सासूनी मिनी मीसनी करी लिधं. मन देराणी तर मन दोन्ही तिन्ही पोरेसले शाळामा वाट लावत होता, त्याच्या शाळामा बी पार्टी होती, तर त्या पोरेसले बी तयार करान होतं आणि समोसा वगैरे काय असं पार्टीमा मंगाडेल होतं. मग देखा, आपला बटाटा शिजत ती लागेल शे. आता बटाटा काढी राहणार त्यास गायनीमा. आता मग मी बटाटा टाकाना, वेफर टाकाना चालू करस. मग वेफर माले गायनीमा काढी देल शेतस टोपलामा. आता मी एक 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 टाकस बटाटा असले असं. गरम गरम येतस त्या, असं खालती साडीवर टाकी देऊ का, थोडा बटाटा थंडा होई जातस म्हणजे त्या. हे वेफर आता मी एक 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 टाकस ते. गरम गरम होतात, हातले चटका बी लागी राहतात. टाकाई घ्यात पण सकाळमाच, डोकार ऊनी लागस, मग बडं जामला जास. त्यानकरता मग सकाळमाच आम्ही टाकी लिधात, ऊन नाही वान नाही होतं, सकाळमाच टाकाई घ्यात आमनावाला वेफर. 8 वाजाशी तर आम्ही खालते उतरी लागणं होतो. दोन्ही साईडले म्हणजे टाकतच गो, म्हणजे आता बी तथं बी दोन्ही साईडले आपलं टाकायच राहतात.
बाकीना बटाटा या देखा, इतला बटाटा येतस. बाकीना ते आको दुसरी गांठी येल शे शिजाडाले. इतला टाकस तो लोगोन आत्या येता मला दुसरं करी करीसनी बाफी बाफीसनी दी रांतात. तुम्ही फटाफट फटाफट मी टाकी रांतो, दोन्ही साडीसवर टाकत गौ, फटाफट फटाफट वे रांत. आत्या मला आणि आणि संधी रांतात आणि मी फटाफट फटाफट टाकी रांतो. सुरत दादा निघीत जायला होता, डोकावर ताव येवच होता, त्यानं पहिलेच मना वेफर टाकाई यात.
कर रामपायरा माई लागत होत, 5 वाजाना उठी गऊत, 30 किलो नाही फरवत तर चिंता लागी जायला होती, तर जल्दी कर ली थंडी थंडी वेळ.
दखा मग या वेफर दोन्ही साडीसवर टाकीसनी रेडी. आता तिसरी साडीवर टाकाय ग्यात, अर्धा टाकाय जायला शेतात, ते अर्धाच बाकी शेतस. आणि मना वेफर बट्टा टाकीसनी मग पोरा दखा.
मी या वेफर शे ना दुपारले कसं तथं सावली लागेल होती तथं अंधडे, तर मग मी ना आता ऊन येल होतं, तर मग मी बठ्ठा वेफर आवरीसनी ऊन माडे खाटलामा टाकी दिनतात. या वेफर अर्धा सुकाय जायला शेतात, ते अर्धा मी ते शे ना तुमले तळीसनी देखाडस, त्या माझ्या ज्या सुकायले तस त्या. चला मग या वेफर मी तई देखाड्या ना तुमले, तर मग चला मग मना व्हिडिओ तुमले आवडना होई तर मना व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर कराना भूलू नका. जय महाराष्ट्र, जय खानदेश. लाईक करा व्हिडिओ.